जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. निवडक अभंग क्रमांक पाच. ज्ञान जर माणसाला नसेल तर त्याची काय अवस्था होते याबाबत समर्थ रामदासांनी अभंगात उदाहरणे देऊन ज्ञानाचे महत्त्व वर्णन केलेले आहे.
ज्ञाने विन जे जे कळा ते ते जाणावी अवकळा, ऐसे भगवंत बोलिला. चित्त द्यावे त्याच्या बोला, एक ज्ञानची सार्थक, सर्व कर्म निरर्थक, दास म्हणे ज्ञाने विन.
या अभंगाचा भावार्थ असा आहे की समर्थ सांगत आहेत की मनुष्य प्राण्याने जर ज्ञान प्राप्त केले नाही तर त्या ठिकाणी मनुष्याला अवकळा प्राप्त होते असे प्रत्यक्ष भगवंताने सांगितले आहे. याचा विचार करावा असे समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत. मानवी जीवनाचे सार्थक हे केवळ ज्ञानच आहे. एका ज्ञानाशिवाय सर्व कर्मे निरर्थक असतात. समर्थ रामदास यापुढे जाऊन सांगतात की ज्ञानाशिवाय मनुष्य हा केवळ दगड होय. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आपणाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा.